चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, पायांना भेगा पडणे किंवा ज्याला पायांना चिरा पडणे असं म्हणतात, ही खूप कॉमन समस्या आहे. ह्या साध्या स्वरूपातल्या, सुरुवातीच्या स्वरूपातल्या कमी प्रमाणात असू शकतात किंवा नंतर त्या जास्त खोलवर जातात आणि आणखी जास्त जर झाल्या तर त्याच्यातून अक्षरशः त्या टाचा उडल्यामुळं त्याच्यातून रक्तस्राव सुद्धा होऊ लागतो. बऱ्याच वेळा तिथे इन्फेक्शन सुद्धा होतं, त्यामुळे वेदना पण जास्त होतात आणि त्या व्यक्तीला चालणं सुद्धा अवघड होत असतं. तर अशा ह्या पायाच्या ज्या भेगा पडतात याची कारणं कोणती असतात, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे, पडल्या भेगा पडू नयेत म्हणून काय केलं पाहिजे, पडल्यानंतर मग त्यावर कोणती काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे त्या लवकरात लवकर दुरुस्त होतील याचा पण आपण आज विचार करू. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की त्वचा त्वचा हा आपल्या शरीराचा जो एक अवयव आहे, सगळ्यात मोठा अवयव आहे, तो काय करत असतो की एक तापमानाचं संतुलन ठेवत असतो. आपल्या शरीराचं जे तापमान आहे त्याचं बॅलन्स ठेवायचं काम त्वचा करत असते. मग जर हे त्वचा स्वच्छ असेल, चांगल्या प्रकारे सगळे त्वचेचे छिद्र जर सगळे मोकळे असतील तर त्यामुळं काय होतं की चांगल्या प्रकारे हे संतुलन ठेवलं जातं. म्हणजे घाण त्वचा नसली पाहिजे. आणि जर त्वचा घाण राहू लागली तर त्वचा उलते, ज्याला म्हणतो आपण, थंडीमध्ये उलते बघा बऱ्याच जणांची, तर काय होत असतं की ज्या ठिकाणी अशी घाण साचते त्याच ठिकाणी त्वचा उलत असते. जिथं घाण साठली नाही तिथं त्वचा उलत नसते. आणि पायाला भेगा पडणं हा त्याचाच एक प्रकार आहे. म्हणजे त्या ठिकाणी जर घाण साचत असेल, त्याची काळजी घेतली जात नसेल तर त्यावेळेला तिथं भेगा पडतात किंवा ह्या चिरा पडतात. आणि याचं एक शरीराचं मेकॅनिझम काय असतं की जेव्हा तापमानाचं संतुलन आहे त्या सरफेस एरियावरून किंवा पृष्ठभाग जो आहे त्याच्यावरून होऊ शकत नाही, तेव्हा तो सरफेस एरिया वाढला पाहिजे. आणि ते वाढण्याकरता काय करतं की जर असा कमी पडत असेल तर मग ते चिरा पडल्यानं असं खालीवर एवढा एवढा असा करून त्याप्रमाणे तो सरफेस एरिया वाढला जातो. हा पृष्ठभाग वाढवण्याचं मेकॅनिझम जे असतं त्याच्यामुळे ह्या टाचा उलत असतात. म्हणून पहिली गोष्ट काय केली पाहिजे, आधी स्वच्छता चांगल्या प्रकारे आहे का ते पाहिलं पाहिजे, नसेल तर ती स्वच्छता चांगल्या प्रकारे टापटीपणानं घेतली पाहिजे, नियमितपणाने घेतली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे त्वचेची काळजी घेणं आपल्या पूर्ण शरीराच्या आणि विशेषतः टाचांच्या म्हणजे पायाची, कारण पाय हा कसा आहे थोडासा दूरचा अवयव आहे, तिकडे थोडं दुर्लक्ष होतं बऱ्याच वेळाला, तर ते दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. तसंच काही Vitamins, काही जीवनसत्व आणि काही Hormones पण अत्यंत महत्त्वाचे आहेत.
की ज्याच्यामुळे ह्या टाचा उलणं पण होत असतं. तर हे कोणते जीवनसत्व आहेत की ज्यांच्या अभावामुळं टाचा उलत असतं, कोणते Hormones आहेत ज्यांच्या असंतुलनामुळं पण टाचा उलतात, हे पण आपल्याला याच्यासोबतच पाहिलं पाहिजे. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे पहिलं व्हिटॅमिन आहे जे आंबूस फळामधून मिळतं, आंबूस पालेभाज्या फळभाज्या ज्या असतात त्याच्यामधून मिळत असतं. तर हे जर कमी पडत असेल तर त्याच्यामुळे काय होतं की कोलॅजन चांगल्या प्रकारचं तयार होणार नाही. आणि कोलॅजन हा घटक कसा असतो, त्वचेच्या आतल्या साईडने एक थर बनत असतो आणि तो तुम्हाला वृद्ध दिसू देत नाही, लवकर वार्धक्याकडे जाऊ देत नाही, त्वचेला सुरकुत्या पडू देत नाही. म्हणून हा व्हिटॅमिन सी जर कमी पडत असेल तर प्राधान्यानं आहारामधून ते घेतलं पाहिजे. जे चवीला गोड आंबूस लागणारी फळं आहेत, आंबूस गोड असणारी, तर ती फळं घेतली पाहिजेत, त्या पालेभाज्या घेतल्या पाहिजेत आणि त्याच्यानं व्हिटॅमिन सीची भरपाई केली पाहिजे. म्हणजे पायाला भेगा पडणार नाही आणि पडल्या असल्या तरी लवकर बऱ्या व्हायला मदत होईल. तसंच व्हिटॅमिन बी थ्री एक नायासिन हा घटक आहे, हा जर कमी पडत असेल तरी पण पायाला भेगा पडतात. तर व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे असतं, ज्याला म्हणतो आपण बारा जे Vitamins आहेत ते बी वन पासून बी ट्वेल्व पर्यंतचे, तर हे सगळे जे पालेभाज्या असतात हिरव्या रंगाच्या आणि वेगवेगळ्या रंगीबेरंगी, लाल रंग असेल, पिवळा रंग असेल, हिरवा रंग असेल, निळा रंग असेल, जांभळा रंग असेल, हे सगळे जे असतात याच्यामधून जे पालेभाज्या फळभाज्यामधून जे मिळत असतं हे नायासिन किंवा व्हिटॅमिन बी थ्री मिळत असतं, हे घेतलं पाहिजे. जर हे कमी पडत असलं तरी पण पायाला भेगा पडतात आणि पायाच्या टाचा उलतात. तसंच व्हिटॅमिन ई, हे ई जीवनसत्व सुद्धा कसं आहे, त्वचेसाठी, त्वचेची तकाकी चकाकी चांगली ठेवण्याकरता, त्वचा टवटवीत ठेवण्याकरता, त्वचेचं आरोग्य सांभाळण्याकरता व्हिटॅमिन ई हे अत्यंत आवश्यक व्हिटॅमिन आहे. हे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे, तेलात विरघळणारं व्हिटॅमिन आहे. तर याचं पण प्रमाण चांगल्या प्रकारे घेतलं पाहिजे. जर हे कमी पडू लागलं तर आधी त्वचा कोरडी पडते, ड्राय त्वचा पडायला लागते, शुष्क त्वचा बनते आणि नंतर मग हे जे चिन्ह आहेत मग अंगावर कुठं कुठं ते चिरा पडणं, उलणं जे म्हणतो आपण तसं होतं, किंवा मग पायाला टाचाला भेगा पडायला लागतात. टाचाला भेगा पडणं हे सुद्धा व्हिटॅमिन ई जर कमी असेल तर त्याचं एक चिन्ह असतं. तसंच Hormones आहेत काही जे आपल्या शरीरामध्ये स्राव होत असतात, त्याच्यामध्ये थायरॉइडचे Hormones जर असंतुलित झाले तर ते पण घटक याला होतं. जे थायरॉइडचे T three, T four, T S H हे जे Hormones असतात, हे Hormones जर कमी झाले किंवा बिघडले, असंतुलित झाले तर त्यांना पण पायाला भेगा पडतात. तसंच इस्ट्रोजन हा एक घटक असतो किंवा हे एक हार्मोन आहे शरीरातलं, आणि हे कमी होत असेल तरी पण पायाला भेगा पडतात. याचं असंतुलन नाही होऊ दिलं पाहिजे. तसंच तुमच्या शरीरामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असणारे घटक जे आहेत हे कमी प्रमाण होत असेल तरी पण पायाला भेगा पडतात. म्हणून आपण ते जास्त असलेले घटक पण घेतले पाहिजेत. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स कोणत्या आहारामध्ये चांगल्या प्रकारात असतात, कोणत्या अन्नपदार्थासाठी घेतली पाहिजे.
तसंच काही जीवनसत्व दुसरी पण आणि झिंक सारखा घटक आणि काही बाकीचे ट्रेस एलिमेंट्स म्हणजे जे आपण क्षार म्हणतो, खनिज म्हणतो, यांचं पण प्रमाण चांगल्या पद्धतीनं जर शरीरात असेल तर पायाला भेगा पडणार नाही. आणि हे जर कमी होत असेल तर त्याच्यामुळं पण पायाला भेगा पडतात. मग त्यासाठी काय केलं पाहिजे की त्वचेची तर काळजी घेतली पाहिजे, साफ तिथली स्वच्छता पाळली पाहिजे, इन्फेक्शन झालेलं असेल तर आधी अँटीबायोटिक देऊन ते कंट्रोल केलं पाहिजे. तसंच काही त्या, त्या ठिकाणी लावायचे मलम असतील ते मलम लावणं किंवा काही मॉइश्चरायझर्स असतील किंवा साधं पाय स्वच्छ करून त्या ठिकाणी तेलानं मसाज करणं किंवा तेल अधूनमधून लावत राहणं हे सगळ्यात चांगला मार्ग आहे पायाला भेगा पडू नये त्याच्याकरता. आणि तळपाय तळहात चांगल्या प्रकारे राहावेत याच्यासाठीचा फक्त स्वच्छता ही मात्र अतिशय चांगल्या प्रकारे पाळली पाहिजे. स्वच्छता चांगली पाळूनच जर त्याच्यावर मॉइश्चरायझर क्रीम लावली तुम्ही किंवा तेल लावलं, साधं जे खोबऱ्याचं तेल असतं कोकोनट ऑइल, तरी पण चालू शकतं, पण हे नियमितपणाने तुम्ही लावलं पाहिजे, त्वचा स्वच्छ करून लावलं पाहिजे, म्हणजे टाचाला भेगा पडणारच नाही. आणि पडल्या असतील तर या जीवनसत्वांची, या Hormones ची ही कमतरता जी आहे ती भरून काढणं त्याच्यासोबतच आवश्यक असतं. कारण त्याच्याशिवाय एकदा भेगा पडल्यानंतर फक्त स्वच्छतेनं त्या भेगा भरून येणार नाही, म्हणून त्याला लागणारं औषध आणि त्वचेचे डॉक्टर जे असतात त्यांच्याकडून तज्ज्ञांचा तो सल्ला घेऊन त्याप्रमाणे ती काळजी घेतली पाहिजे. म्हणजे काय होईल की त्या भेगा लवकर बऱ्या होऊन जातील. म्हणून आपण प्रयत्न केला पाहिजे अगोदर भेगा पायाला पडणारच नाही, आणि जर त्या पडल्या तर त्या लवकरात लवकर त्रास जास्त न देता, जास्त कॉम्प्लिकेशन न वाढता लवकरात लवकर भरून येतील याची काळजी घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर doctor Ram Jawale channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.